हाय, गुड मॉर्निंग आपल्या भावांना बहिणींना. काय चाललं आपल्या भाऊ बहिणींचं? झालं का चहा पाणी जेवण? तर माझा पण चहा पाणी झालेला आहे आणि आता मला जेवण बनवायचं आहे. तर आपला जेवणाचा बेत आज काय आहे नक्की तुम्ही बघा, तुम्हाला व्हिडिओ दाखवते मी. तर आपलं जेवण बनवून तयार झालेलं आहे. तर चला आपण बघू काय बनवलं आहे ते. आणि भावांना बहिणींना व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपले भाऊ बहिणी जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडते का तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला मी तुम्हाला दाखवते काय बनवलं आहे आज आणि जेवण करायला या. ते बघा, आज बनवले आहे मी मेथीची भाजी आणि साध्या स स सिंपल पद्धतीत बनवली, साधी सोपी आपली. फक्त हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि टोमॅटो टाकलेलं आहे. तर हे बघा, शेंगदाणा नाही टाकले, शेंगदाणे टाकून पण करतात पण मी नाही टाकले. तर कशी झाली आपली भाजी बघा. आणि इकडे शिमला मिरची तेल आणि मीठ टाकून फ्राय करून घेतलेली, तळून घेतलेली आहे बघा. आणि इकडे बाजरीची भाकरी बनवली, काकडी, इकडे बाजरीची भाकरी. तर बघा कशी वाटली मग मेथीची भाजी आज आणि बाजरीची सोबत, त्याच्यासोबत बाजरीची भाकर छान लागते एक नंबर. आणि शिमला मिरची पण छान लागते बघा. आजची आपली रेसिपी साधी सोपी आहे. तर या तुम्ही पण जेवण करायला. तर चला बाबा बहिणींनो, या जेवण करायला. आपलं जेवण तयार झालेलं आहे आणि मी आता ताटामध्ये वाढून घेतलेलं आहे जेवण करायला. तर या तुम्ही, मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी आता ताटामध्ये वाढून घेतलेलं आहे. तर ही आहे बाजरीची भाकर आणि ही काकडी आणि ही मेथीची भाजी. एकच नंबर झालेली मेथीची भाजी. आणि ही शिमला मिरची आणि हे दही. आज एवढा आपला जेवणाचा बेत आहे आणि कोणाकोणाला आवडला तुम्ही नक्की सांगा. हे बघा, आणि तुम्ही जेवण करायला या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का तुम्ही नक्की सांगा. आणि मी आता मेथीची भाजी खाते. एक नंबर झाली मेथीची भाजी, खूप छान झाली.
चला मग, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी जेवण करून घेते. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.